हॅलो नमस्कार, मी रेश्मा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज सकाळचं टायमिंग आहे, तुळशीची पूजा झाली आहे आणि रांगोळी दे देवपूजा पण झाली आहे. आणि आज मला घराची साफसफाई करायची आहे संक्रांतीच्या सणासाठी. आणि हे मी सगळे भांडे काढून घेतलेत आणि हे धुवायचे स्वच्छ आणि मग लावायचेत. हे काचेच्या भरण्या आहे, धुवून स्वच्छ केल्यात, भांडे घासून घेतले आणि व्यवस्थित जागच्या जागी लावले. आणि हे पण भरण्या धुवून घेतल्या, डबे घासून घेतलेत, घर स्वच्छ झालं आहे. आता हॉलमधली साफसफाई चालू आहे. हॉलमधलं साफसफाई करताना सोफा साफ करायचा होता, पण सोफ्यामागची घाण काढली आणि सोफ्याची साफसफाई करतानाचा व्हिडिओच ऑन झाला नाही, म्हणजे शूट त्याचं शूटच झालं नाही, त्यामुळं पूर्ण व्हिडिओ दाखवता आला नाही. आणि हे निरम्याच्या पाण्याने मी मा मागची बाजू पुसून घेतली, स्वच्छ करून घेतली आणि सोफा पण क्लीन करून घेतला व्यवस्थित व्हॅक्यूम क्लीनरने. आणि हे बघा व्यवस्थित झालं आहे, पूर्ण सगळी साफसफाई झाली संक्रांतीच्या सणासाठी आणि स्वच्छताही झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.